तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासोबत मी भेंडीची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. बनवायला अतिशय सोपी आहे. झटपट तुम्ही टिफिनला किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकतात. भातासोबत, चपातीसोबत अप्रतिम लागते. भेंडी न खाणारे पण खायला सुरुवात करतील अशी अप्रतिम भेंडी बनवून तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अडीचशे ग्राम भेंडी घेतली आहे. स्वच्छ धुवून त्याला एका साईडने कापून घेतलं आहे. म्हणजे दोन तुकडे नाही करायचे, एका बाजूने जसं आपण मसाला भेंडी बनवायला आपण कापतो ना तसं कापायचं. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा भरून मीठ घातलं, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली आणि बेसन पीठ घालायचं. तर सुक्कं बेसन पीठ मी इथे घालत आहे. तर साधारण दीड चमचे मी बेसन पीठ घातलं. थोडंसं पाण्याचा शिपका द्यायचा आणि व्यवस्थितपणे भेंडी मिक्स करून घ्यायची. पाण्याची शिंतोडे दिल्याने काय होतं ना, बेसन पीठ आणि जो मसाला आपण याच्यामध्ये घातला आहे तो भेंडीला छान कोट होतो आणि भेंडी जेव्हा आपण फ्राय करू ना तर मसाल्याने छान असं कोटिंग त्याचं तयार होतं. तर बघा, इथे मी गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये दोन पळ्या छोट्या मी तेल घातलं. सर्व भेंडी आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता पाण्याचा शिपका दिल्यामुळे छान बेसन याला असं कोट झालेलं आहे आणि खूपच क्रिस्पी आणि हे असे तळून तयार होतात. थोडंसं तेल घालायचं आणि मीडियम गॅसवरती आपण याला छान असं फ्राय करून घेऊया. झाकण ठेवून देऊया आणि साधारण चार मिनटं आपण याला वाफवून घेऊया. तर चार मिनटानंतर तुम्ही बघू शकता बेसनचं असं हलकं हलकं कोटिंग बघा त्याला चिटकलं आहे. तर बघा, पाणी घातल्यामुळं तुम्हाला आता कळालं असेल की कसा याचा उपयोग होतो. तर आता आपण ह्या भेंडीला काढून घेऊया, कारण की आपण ग्रेव्हीसोबतसुद्धा याला शिजवणार आहे. तर इथे आपण सत्तर टक्के भेंडी शिजवून घेतली आहे. तर परत एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तीन पळ्या मी तेल घातलं आहे. तर पळ्या छोट्या आहेत साईजला. तर आता याच्यामध्ये आपण जिरे घालूया. तर अर्धा चमचा भरून जिरे, अर्धा चमचा भरून मोहरी घातल्या. छान अशा मोहरी जिरे तडतडले का आपण बाकीचे मसाले घालूया. तर याच्यामध्ये मी हिंग घातलं आहे. एक हिरवी मिरची घ्यायची कापून, ती घालायची आणि एक मोठ्या साईजचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. कांदा आपल्याला गॅस मध्यम करायचा आणि व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचा, म्हणजे पूर्णपणे कांद्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. तोवर आपण याला छान असं फ्राय करून घेऊया. तर गॅस आपल्याला मंद करायचा आहे. मंद गॅसवरती आपण याला फ्राय करून घेऊया. हलका गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला फ्राय करत राहूया. हिरवी मिरचीचं तुम्ही नाही घातली तरी देखील चालेल, पण घातल्यानंतर खूप छान स्वाद येतो. तर चला पावडर मसाले घालून घेऊया. तर एक चमचा भरून काश्मीरी लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा भरून हळद घातली, एक चमचा भरून लाल तिखट जे आपण रोजच्या वापरातलं वापरतो ते घालायचं, दोन चमचे भरून इथे मी धन्याची पावडर घातली आहे आणि सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. गॅस आपण मध्यम केलेला आहे. मसाले घातल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे मसाले जळणार नाही. तर तेलामध्ये याला व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं. तरी सुटेप तरी सुटेपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. आता याच्यामध्ये मी एक टमाटा घातला आहे. मिक्सरला छान असा पेस्ट करून घ्यायचा आणि तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा. बारीक गॅसवरती याला आपण फ्राय करून घ्यायचं. टमाटा शिजायला थोडासा वेळ लागेल, तर एखाद दोन मिनटं आपण मध्यम गॅसवरती याला शिजवून घेऊया. आता मीठ घालून घेऊया अर्धा चमचा भरून. आता लक्षात असू द्या की भेंडी फ्राय केली आहे ना, त्याच्यामध्ये पण आपण मीठ घातलं आहे, त्यामुळं ग्रेव्हीमध्ये मीठ घालताना थोडंसं कमी वापरायचं आणि बारीक गॅसवरती व्यवस्थितपणे याला फ्राय करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी बेसन पिठाचा एक चमचा घालत आहे. असं केल्याने काय होतं ना, ग्रेव्हीला थिकनेस चांगली येते. म्हणजे आपण याच्यामध्ये दुसरं काही पदार्थ घालणार नाही आहोत, जसं शेंगदाणे झाले किंवा काजूची पेस्ट झाली घट्टपणा येण्यासाठी. तर असं एक चमचा भरून जर तुम्ही बेसन पीठ घातलं ना तेलामध्ये फ्राय करताना, तर भाजीला छान असा दाटसरपणा येतो. तर नक्की याचा वापर करून बघा. आता याच्यामध्ये मी एक कप भरून पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर आपण याला व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आता ही जी भाजी आहे ना, जास्त पातळ भाजी नसते. जसं आपण हॉटेलमध्ये ग्रेव्ही खातो ना दाटसर, तसा याला टेक्स्चर असतो. तर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा भरून गरम मसाला घातला आणि एक मिनटं फक्त मी याला वाफेवरती शिजून घेतलं. तर तुम्ही बघू शकतात व्यवस्थितपणे याला तरी आलेली आहे. तर मी इथे फक्त एक कप पाण्याचा वापर केला आहे. तुम्हाला जर थोडंसं आणखीन पाणी घालायचं असेल तर घालू शकता, पण ही भाजी दाटसरच असते, त्याच्यामुळे जास्त पातळ ना बनवावी. तर आता मी याच्यामध्ये मलाई घातली आहे, जी दुधावरती आपली साय येते ना, त्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि फेटून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालून घ्यायचं. याने काय होतं ना, भाजीचा जो शाईन असतो ना, म्हणजे बघा हॉटेलमध्ये जसं आपण भाजी खातो तर त्याला खूप अशी वेगळीच एक चमक असते. तर त्याच्यासाठी काय करायचं, अशी क्रीम याच्यामध्ये फेटून घालायची, तर भाजीला आहे ना खूप चमक येते आणि एकदम धाब्यासारखी रेस्टॉरंटसारखी भाजी दिसते. तर आता आपण जी भेंडी फ्राय करून घेतली होती ना, ती याच्यामध्ये घालून घ्यायची. आता भेंडी याच्यामध्ये घातल्यानंतर तुम्हाला फक्त दोन ते अडीच मिनिटंच फक्त याला वाफेवर शिजवायचं आहे, कारण की भेंडी आपण आधी शिजून घेतलेली आहे ना, त्यामुळे. तर आता याच्यावरती आपण फ्रेश कोथिंबीर घालूया कापून आणि झाकण ठेवून याला साधारण दोन ते अडीच मिनटं व्यवस्थितपणे शिजून घेऊया. खूपच सोपी भाजी आहे. सकाळी जर तुम्हाला टिफिनला द्यायची असेल किंवा रात्रीच्या जेवणामध्ये चपातीसोबत भातासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. अतिशय अप्रतिम लागते. टिफिनला नक्की देऊन बघा, घरचे खूप छान कमेंट करतील घरी आल्यानंतर. इतकी सुंदर बनून तयार होते आणि मस्त अशी थपथपीत ही भाजी बनून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात, काहीच जास्त कठीण नाही आहे, सोपी भाजी आहे आणि पण चवीला अप्रतिम लागते. ते भेंडीची एकसारखी भाजी बनवून आपण खूप कंटाळा करतो खायला, तर अशी वेगळ्या पद्धतीची बनवून बघा. भेटूया अशा छान रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.